खुशी, काय करतेस तू?
हा, मी खेळणे खेळतो.
ओके, मला फिश दाखव कुठे आहे.
फिश कुठे?
हां,
फिश कुठे? फिश
फिश फिश कुठे आहे? वा, साईडला ठेव. आणि तुझा फ्रॉक भेटला तुला?
हा भेटला.
फ्रॉक शोध बरं कुठे आहे
हे
फ्रॉक. दाखव फ्रेंड्सला, दाखव तुझा फ्रॉक काढून दाखव. वा, फ्रॉक. अजून अं, भालू कुठे आहे?
भालू, भालू कुठे? भालू कुठे?
दाखव. Good girl. त्याला काय बोलायचं? डिअर.
येस.
आणि अं, हेन कुठे आहे? हेन, हेन दाखव मला.
हेन
हेन भेटते का तुझ्या खिलोनीमध्ये? इत- एवढी सारी खिलोनी आहे पिल्लू, किती सारी खिलोनी आहे तुझ्याकडे, है ना?
हेन कुठे? हेन कुठे? हेन हा, हेन कुठे?
दाखव.
हेन कुठे?
हेन दाखव मला. हेन,
हेन हेन हा,
हेन भेटली? भेटली, भेटली. हेन नीट दाखव, नीट दाखव. हेन. ओके. डक कुठे आहे दाखवता? डक, डक.
डक
हा, डक दाखव रे बाळा, कुठे आहे?
Duck duck.
Duck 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 duck. वा, गुड गर्ल. पिल्लू, अजून एक फिश कुठे आहे?
अजून एक फिश.
अजून एक फिश कुठे आहे?
अजून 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 अजून.
वा, गुड गर्ल. आणि पिल्लू, क्रोकोडाईल कुठे आहे?
कुकडे नाही, कुकडे नाही.
हा, कुठे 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 आहे? भेटलं तुला? नाही. कुठे आहे? मगर, मगर, मगरमच्छ कुठे आहे? मगरमच्छ मला दिसली, मला दिसली, मला दिसली, मला दिसली. तुला दिसली का? मला दिसली. हे बघ इथे. मी सांगू सांगू मी तुला कुठे आहे?
तुला नाही.
अ, भेटला, भेटला. Good girl. परत परत डॉगी कुठे आहे?
मम्मी, माझा मी माझा तुझा मला तुझा फोन दाखव.
हं? हं. बा नंतर दाखवते ना पिल्लू. पिल्लू, आता आहे ना, मला डॉगी दाखव तुझं. कुठे आहे doggy?
doggy Doggy कुठे? Doggy.
Doggy, doggy, doggy. Good girl. आणि तुझं पिंगविन कुठे आहे? पिंगविन, तुझं पिंगविन कुठे आहे?
हा, पेंग्विन पेंग्विन.
हा, गुड गर्ल. छान आहे ना? बा हम्म, परत परत तुझं अजून काय राहिलं पिल्लू? अजून कॅटी कुठे आहे? कॅटी. वा, cat, cat.
White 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 दाखव. व्हाईट व्हाईट दाखव. White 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 white.
White white, दोन्ही व्हाईट आहे ना ते?
हा.
ठीक आहे.